धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज झालं. किनारी रस्त्यामुळे मुंबईकरांचा वेळ वाचणार असून इंधनाची बचत होऊन प्रदूषणापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील हा मार्ग महत्त्वाची भूमिका बजावणार असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. उद्यापासून या मार्गासह इतर 3 आंतरमार्गिका खुल्या होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
की आपला धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता कोस्टल रोड याचं उत्तर वाहिनी कनेक्टर आणि इतर 3 कनेक्टरचं आज आपण लोकार्पण करतोय. जवळपास 94% रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे, जो फेब्रुवारी संपता संपता तो देखील पूर्ण होईल. मुंबई महानगरपालिकेने 14,000 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता या ठिकाणी तयार केला आणि आता या कनेक्टरमुळे नरिमन पॉइंट पासनं वांद्रेपर्यंत पूर्णपणे सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आता तयार झालेली आहे आणि उद्या सकाळपासनं ही मुंबईकरांकरता खुली होणार आहे. या रस्त्याने मुंबईकरांना श्वास घेण्याकरता आणि वेळ वाचवण्याकरता मोठी मदत केली आहे.
या मार्गामुळे मुंबईकरांच्या जीवनात मोठा बदल घडेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. या रस्त्याच्या दुभाजकांचं सुशोभीकरण करण्यात येत असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यासाठी वृक्षारोपण केलं.